आदरणीय बाळासाहेब प्रकाश आंबेडकर यांनी नेहमी दादासाहेब गवई यांचा विरोध केला आता सुजात आंबेडकर हे आदरणीय सरन्यायाधीश भूषणजी गवई यांचा विरोध करीत आहे जे लोक बौद्ध समाजाचे एक आमदार सुद्धा निवडून आणू शकले नाही त्यांना त्यांच्या विरोधकाचा मुलगा सरन्यायाधीश झालाच दुःख राहीलच तेव्हा या बापलेखाला दुःख होण्याचं नवल मला वाटत नाही दुःख दुसऱ्या या गोष्टीचं सुद्धा आहे की दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुका आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुका यामध्ये या, या बापलेखांची जी लोकप्रियता आहे ती पूर्णपणे संपत आलेली आहे त्याच्यामुळे हे मध्ये बोललेलं आहे मी स्वतः एमबीबीएस आहे पोस्ट ग्रॅज्युएशन ग्रॅज्युएशन केलेलं आहे त्याच्यामुळे मला सायकोलॉजीचा सा अभ्यास आहे फ्रस्ट्रेशनमुळे हे सगळे घडत आहे आज देशामध्ये दे अतिशय चांगलं वातावरण आहे आनंदाचं वातावरण आहे रामदासजी आठवले यांचा फोन आला त्यांना सत्कार घ्यायचा आहे कवाडेसाहेबांचा फोन आला सुरेखा ताई कुंभारे यांचा फोन आला आता प्रोटोकॉलमध्ये बसते नाही बसत सत्कार घेता येईल का परंतु गट तट सोडून सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे इतकंच नव्हे तर पंजाबमध्ये ज्या पंजाबमध्ये भीमराव यशवंतराव आंबेडकर यांना नुकतंच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काहीतरी नऊशे हजार मतं भेटले त्या पंजाबमध्ये सुद्धा आनंदाचं वातावरण आहे त्याच्यामुळे मी मी ससा कोणत्याही रिपब्लिकन नेत्यावरती बोलत नसतो परंतु बोललं तरी चुकीचं आणि नाही बोललं तरी चुकीचं तेव्हा या बापलिकांना दुर्लक्षित करा सोडून द्या सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे आणि यांनी कुणाला सोडलं नाही रामदासजी आठवले यांना सोडलं नाही कवाडे साहेबांना सोडलं नाही आदरणीय माईसाहेब सविता आंबेडकर यांना सोडलं नाही मुकुंदराव आंबेडकर यांच्या वारसांना सोडलं नाही यांना पोलीस यांनी यांनी सर्वांवरतीच टीका केलेली आहे त्या त्यावेळे त्यामुळे सगळ्यांनी या आनंदाच्या वातावरणामध्ये आपलं आनंदी राहावं आणि यांना दुर्लक्षित करावं ज्या हेम